तर काल आपण बघितला भाऊचा धक्का आणि भाऊचा धक्कामध्ये काही गोष्टी चांगल्या होत्या तर काही फार फार डिसअपॉइंटिंग होत्या. बघूया आपण, आजचा एपिसोड पेंडिंग आहे तर आज बहुतेक ते सगळं सॉल्व्ह होईल. आणि भाऊच्या धक्कामध्ये काल आपण बघितलं की हे तिघे जे होते त्यांच्यावरती स्टार्टिंगमध्ये कॉन्सन्ट्रेशन होतं. अरबाज तर कालचा एपिसोड अरबाजचाच होता, शेवटी त्याचा नंबर आलाच. आणि ही मला हे कळत नाही की जान्हवीला बाहेर बसून काय अचीव होतंय, कारण ते तिला इग्नोर करत नाही आहे, तिच्याशी बोलत नाही आहे असं पण नाही आहे. ती फक्त तिथे बसलेली असते, तिला बाहेर जायला सांगतात, ती रडते आणि मग ती तिकडे बसते आणि तिला असं वेगळं एक ट्रीटमेंट दिलं जातं आहे. मला वाटलेलं हे फक्त एक वीकासाठी असेल, पण ते आत्ता पण कंटिन्यू होतं. मला याचं अर्थ कळत नाही आहे. आणि ॲज एक्सपेक्टेड काल त्यांनी अभिजितला खूप शाबाशी दिली आणि तो डिझर्व करतो ते, पण निक्की तर डिझर्व करत नाही आणि मला ते आवडलं नाही जे काही त्यांनी निक्कीला एकदम शाबाशी दिली वगैरे. हे दोघे जे आहेत ना आता गेममध्ये, ते सपोर्टिंग ॲक्टर्स असतात ना मूवीमध्ये, एक 10-15 सपोर्टिंग ॲक्टर्स असतात, त्याच्यामध्ये लास्ट दोन असतात ना शेवटचे, ते हे दोन्ही आहेत. यांचं गेममध्ये काहीच नाही आहे. आणि हिचं गेममध्ये आता फक्त रडायचं उरलं आहे. ती रडते जेव्हा निक्की आरडाओरडा करते, निक्कीला फुटेज मिळते तेव्हा ही ओरडते आणि रडते. आणि विकेंडच्या वारमध्ये पण तिचं हे रडणं काय थांबत नाही, ते आपल्याला परत परत तेच बघायला मिळतं आहे. मला माहीत नाही की जान्हवीचं गेम कुठे लॉस झालं आहे आणि तिला काय असं एकदम वेगळं ठेवल्यासारखं वाटतंय, कारण तिला जेलमध्ये ठेवलं आहे. आणि या दोघींमध्ये वर्षाताई तर खुश होत्या, पण अंकिताला तो ट्रॉमाचा कमेंट आडवा आला आणि ते जे काय वॉयलन्स केलं तिने घनश्यामबरोबर, ट्रॉमा अंकिताचा असतो तेव्हा असतो आणि निक्कीचा असतो तेव्हा नसतो, हे मला पण पटत नाही. आणि अरबाजचं तर बघायला गेलो तर हा एपिसोड त्याच्यावरच होता, पूर्ण त्याची बँड वाजवली आणि हे आवश्यक होतं, हे करायला पाहिजे होतं ॲक्च्युली लास्ट वीक. आणि ते त्याने खुर्ची काय तोडली फोडली जे काय केलं ते त्याला तर नॉमिनेटच करायला हवं होतं. ॲक्च्युली त्याला नॉमिनेट करायला हवं होतं, त्यांनी प्रॉपर्टी डॅमेज केलेली, पण तितका काय स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्यात आलं नाही. आणि निक्की मॅडमबद्दल आपण काय बोलणार बाबा, तिला आता तर डोक्यावर ठेवल्यासारखं वाटतंय. ती एकदम या वीकमध्ये तुम्ही बघा आता ती आता काय काय करणार, कारण ती आता सांगितलंय ना की तू खूप छान खेळतेस. आणि हे दोघे, हा जो घनश्याम आहे ना, त्याला बघून मला वाटत होतं की तो रडणार आहे बहुतेक. आणि पॅडी दादा जर वीकमध्ये चांगले खेळले असतील तरी ते वीकेंडच्या वारमध्ये काय ते हे भाऊचा धक्कामध्ये असे गप्प असतात की बाबा रे बाबा. आणि ही बघा नेल पॉलिश बघते, हिला इतकाच सिरियसनेस असतो दर भाऊच्या धक्कामध्ये. तुम्ही जर हिचं बिहेवियर नोटीस केलं ना तर तिचं लक्ष नसतं तितकं दुसऱ्यांना काही बोललं तरी. आणि सूरजला जे बोलले की तू कॅप्टन्सी दिली, पण तो काय घेणार होता नक्की?
कशी तो फाईट देणार होता त्यांना? मला नाही वाटत त्यांनी काही विशेष रॉंग केलं आहे असं. आणि या वीकमध्ये जे हे त्यांना बेल्टनी एकमेकांना बांधलं गेलेलं होतं आणि अभिजित आणि निकी एकमेकांसोबत बांधले गेले होते. हे अभिजितसाठी एक मोठं टास्क होतं आणि ते त्यांनी निभवलं चांगल्या प्रकारे. हे सगळे त्यांचे अँटिक्स वगैरे केले अरबाजनी. हे पण दाखवायला हवं होतं ॲक्च्युली, कारण बाहेरच्या माणसांनी खास काय बघितलं नव्हतं, ते बाहेर बसलेले होते त्यांनी. आणि शेवटी तुम्ही बघितलं असेल की तो त्यांचा चक्रव्यूहमध्ये एक सीन दाखवला, ते एकमेकांना हग करत होते, हे दोघं हगत होते बेसिकली. आणि नंतर ती अभिजितला सांगत होती, एक्सप्लेन करत होती की असं काही नव्हतं म्हणून. आणि देशमुखांचं भाऊचा धक्का, कमी धक्के लागलेत या वीकमध्ये ना, असं वाटतंय.